पुसदमधील श्रीरामपूरच्या श्रीराम मंदिरात श्रीराम जन्मोत्सवाची भव्य व भक्तिमय सजावट, हजारो भक्तांच्या उपस्थितीत सोहळा संपन्न. दिनांक 6 एप्रिल रोजी श्रीराम जन्मोत्सवाच्या निमित्ताने पुसद तालुक्यातील श्रीरामपूर येथील श्रीराम मंदिरात भक्तिभावाने भारलेला आणि उत्साहपूर्ण सोहळा पार पडलाय. या पावन दिवशी सुमारे 5 ते 7 हजार भक्तांनी मंदिरात उपस्थित राहून श्रीरामाच्या चरणी आपली श्रद्धा अर्पण केली आहे. उत्सवाची सुरुवात सकाळपासूनच धार्मिक विधींनी झाली. मंदिरात श्रीरामाची विशेष पूजा, अभिषेक, आरती, भजन, कीर्तन आणि रामकथांचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण मंदिर परिसर फुलांच्या सजावटीने उजळून निघाला होता आणि जय श्रीरामाच्या गजराने वातावरण भक्तिमय झाले होते. भक्तांसाठी मंदिर प्रशासन आणि स्थानिक स्वयंसेवकांच्या वतीने भव्य महाप्रसादाची व्यवस्थाही करण्यात आली होती. सुमारे 5 ते 7 हजार भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतलाय. स्वच्छता, शिस्तबद्ध आयोजन आणि भक्तांची सेवा यामुळे सर्वत्र समाधानाची भावना होती. स्थानिक भक्तांनी यंदाच्या आयोजनाचं विशेष कौतुक करताना सांगितलंय की दरवर्षी श्रीराम जन्मोत्सव या ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने साजरा होतो, मात्र यंदाचे आयोजन अधिक भव्य आणि संस्मरणीय ठरले आहे. या भव्य सोहळ्यामध्ये पुसद श्रीरामपूर येथील श्रीराम मंदिर पुन्हा एकदा श्रद्धेचे केंद्र बनले आहे. अनेकांनी मंदिरात दर्शनासाठी लांबून प्रवास केला होता, तर आयोजकांनी दिलेल्या परिश्रमामुळे हा सोहळा अत्यंत यशस्वी आणि भक्तांच्या मनात अढळ स्थान मिळवणारा ठरलाय.
आज श्रीराम जन्मोत्सव निमित्ताने प्रतिवार्षिक चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून चैत्र शुद्ध नवमीपर्यंत प्रत्येक महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात येत आहे. तसेच पुसदमध्ये, यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यामध्ये काकडदाती व श्रीरामपूर सीमेवर दरवर्षी विके कॉस्टिंग पहिल्यांदा विके कॉस्टिंग करत होती. त्यानंतर आरती मंडळ 30 वर्षापासून श्रीराम जन्मोत्सव करीत आहे. त्यानिमित्त 7 ते 9 दिवस सप्ताह अभिषेक पारायण राहतात, विजय ग्रंथाचं पारायण राहते, गजानन महाराजाचं पारायण राहते आणि 5 ते 6 हजार लोक अन्नदान व प्रसाद घेतात. त्यामुळे आज प्रतिवार्षिक प्रत्येकाला रामनवमी उत्सव निमित्त आरती मंडळ व श्रीराम मंदिर काकडदाती रोड कार्यालयावर पुसद यांच्या खूप खूप शुभेच्छा.
जय श्रीराम. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या धूमधडाक्यामध्ये रामाचा जन्मोत्सव साजरा करण्यात आलेला आहे आणि यासाठी आमच्या मंडळाचे सर्व मित्रमंडळ यांनी खूप तन, मन आणि धनाने सहकार्य दरवर्षीप्रमाणे करतात. याही वर्षी केलं. ही परंपरा कमीत कमी 30 ते 35 वर्षापासून सुरू आहे. याचा जन्म मंदिराची स्थापना 1971 पासून झालेली आहे. तेव्हा कळशेगुरु यांनी याची स्थापना केली होती. तेव्हापासून वंश परंपरा प्रमाणे कळशेगुरु, त्यांचे चिरंजीव आता मुकुंद कळशे हे करतात आणि हे उत्सव अशा प्रकारे दरवर्षी चालू राहावं व यासाठी आमदार साहेब, खासदार साहेबांनी हे मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी काही सहकार्य केलं तर खूपच चांगलं होईल.
मर्यादा पुरुषोत्तम राम मर्यादा से होंगे काम, हमें है दीवाने राम के.
राम जी की टोली चली, बोले बजरंग बली, भक्ति अयोध्या धाम के।